हे बघा, समाजासाठी अशी करावी लागते काम, जातीसाठी माती खावी लागते.
खावी लागते.
अशा तऱ्हेने कुणबी समाज महोत्सव बुरंबावडे वर्ष तिसरे. बघा सगळे समाजबंधू कसे काम करतायत. काय काय समाजबंधू बसले आहेत <laughs> आणि काय काय स्टेजचं झालेलं आहे बघा, जवळजवळ 80% काम झालेलं आहे. आणि इकडे पण बोर्ड लावलेला आहे. हे बघा, कुणबी समाज बुरंबावडे कुणबी स्नेह संमेलन, उपस्थितांचे सहस्र स्वागत. बघा कसे समाजबंधू काम करतायत. ह्याला बोलतात समाजाची एकजूट. धन्यवाद.
अरे आणि शेखर, अरे आणि सांग ना, बैल विकता, गुरु विकता आणि आम्ही विकत शेण आणतो.
हा, आता शेण म्हणा, शेण आम्हाला मिळत नव्हतं सारवण करायला, तर आम्ही कुठून कुठून भिका मागून आणलं शेण. मग तेव्हा शेतकऱ्यांना माझी कळकळीची विनंती आहे, गुरं विकू नका, बैल विकू नका, कारण नंतर परिस्थिती एकदम बेकार आहे, बेकार येणार आहे. आत्माराम.